Nandurbar तालुक्यातील पूर्व भागात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामुळे शेतकरी राजा आर्थिक संकटात सापडलाय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून नेला. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून त्वरित मदत मिळावी या मागणीचे निवेदन तालुका भाजपाच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना देण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण पाटील यांच्यासह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nandurbar तालुक्यात दोन दिवसापासून अवकाळी पावसाने थैमान घातले. त्यामुळे कापूस, सोयाबीन, पपई, केळी सह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकरी आधीच अतिवृष्टीमुळे हैराण झाला होता. आता अवकाळी पावसामुळे जे उरले सुरले पीक होते ते देखील हिरावले गेले आहे. त्यामुळे शासनाने त्वरित पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी भाजप तालुका अध्यक्ष दीपक पाटील यांनी प्रशासनाकडे केली.
काल दिनांक सव्वीस रोजी रात्री जो पाऊस झाला, तर या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतिशय हातातोंडातला घास गेलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती पिकांचं नुकसान झालेलं आहे. या संदर्भात आदरणीय कलेक्टर महोदया मॅडमांना आज आम्ही अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे ते आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब, त्याचबरोबर माजी खासदार आदरणीय डॉक्टर हिनाताई गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय डॉक्टर सुप्रियाताई गावित यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कलेक्टर मॅडमांना निवेदन दिलेलं आहे. आणि हे निवेदन देऊन आमच्या शेतकऱ्यांची मागणी आहे की जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कापूस असेल, मिरची असेल, मका असेल, कांदे असतील, ज्वारी असेल, बाजरी असेल, या सगळ्या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि आम्ही शेतकऱ्यांमार्फत एक प्रशासनाला विनंती करतो की याच्या जी भरपाई आहे ही भरपाई आम्हाला तात्काळ मिळावी, कारण आपल्या Nandurbar तालुक्यामध्ये अगोदरच पाऊस हा चांगला झालेला नव्हता आणि त्याच्यामुळे पहिलेच पीक जे होतं हे बरोबर नव्हतं, पण शेतकऱ्यांनी त्यांच्या मेहनतीतून जे काही त्यांच्या विहिरीला थोडंफार पाणी होतं त्याच्यातून पीक हे वाचवलेलं होतं आणि हे पीक वाचवून आता तो घास तोंडाशी आलेला होता आणि या ज्या अवकाळी पावसाने मात्र तो देखील शेतकऱ्यांच्या तोंडातून घास हिरावून घेतलेला आहे. म्हणून प्रशासनाला आमच्या या सगळ्या शेतकरी बांधवांकडून विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर शासनामार्फत भरपाई मिळावी अशी आम्ही विनंती करतो. धन्यवाद.